आणि मी खात्रीने सांगतो, या पाण्यावर मी सरकारशी 30 दिवस लढू शकतो. 30 दिवस नाही लढलो तर शरद सोनवणे माझ्या भिमाजी शेठ सोनवण्याची अवलाद सांगणार नाही तुम्हाला, हे पण आज मी सांगतो. नाही लढलो तर शरद सोनवणे माझ्या भिमाजी शेठ सोनवण्याची अवलाद सांगणार नाही तुम्हाला, हे पण आज मी सांगतो. मी लढाई लढून आमदार झालो, मला बापदादाची आमदारकी नाही मिळाली आयुष्यात कधी.
बिबट सफारीचा जनक मीच असून जुन्नर तालुक्यातच बिबट सफारी व्हावी यासाठी उभ्या केलेल्या प्राणांतिक उपोषणाचा लढा मी अन्न पाण्याशिवाय 30 दिवस लढू शकतो. जर मी हा लढा लढू शकलो नाही तर भिमाजी सोनवणेची अवलाद सांगणार नाही, असं विधान माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी केलंय. पाहूया.
पासून शरददादा सोनवणे यांनी बिबट सफारी या विषयावरती प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कालचा त्यांचा पहिला दिवस झाला आहे, आज दुसरा दिवस आला आहे. मात्र काल रात्री अचानक महाविकास आघाडी सरकारच्या वतीनं विविध ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आले. त्या फ्लेक्सवर त्यांचा मजकूर असा आहे की ठेवून जुन्नरकरांचा मान, जपला शिवजन्मभूमीचा स्वाभिमान. त्याच्यावरती मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा पर्यटन मंत्री असतील, या सगळ्यांचे फ्लेक्स आहेत आणि बिबट सफारी जुन्नर तालुक्यामध्ये मंजूर झाली किंवा होणार असा त्याच्यावरती मजकूर या ठिकाणी लिहिलेला आहे. यामुळे जुन्नर शहरातील नागरिकांच्या किंवा तालुक्यातील नागरिकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र शरददादा अजूनही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर चर्चा करणार होतो. दादा, फ्लेक्स लावल्यामुळं अनेक लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कालपासनं वेगवेगळ्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. आपण आपल्या उपोषणावर ठाम आहात. नेमकी याच्या मागची काय भूमिका आहे, नेमकं काय कारण आहे असे फ्लेक्स लावले, याच्यामध्ये नेमकं काय सत्य आहे?
बिबट सफारी परिपूर्ण नाही जुन्नर तालुक्याची, कागदपत्र अपुरे आहे, तो प्रस्ताव पुन्हा पाठवा आणि मग त्याच्यानंतर आम्ही जूनच्या आदेशामध्ये आम्ही त्याच्यावर पैसे टाकू, अशा पद्धतीचा पत्रव्यवहार काल प्रेस नोटच्या माध्यमातून खालच्या प्रवीण या अधिकाऱ्याने काल संपूर्ण आपल्याला मास मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहायला मिळाला असेल. वास्तविक हा सगळा बनाव आहे. विधिमंडळामध्ये ज्यावेळी मी काम केलं, मी स्वतः या बिबट सफारीचा जनक आहे. पर्यटन उभं करणं, शरद सोनवणे सांगितलं महाराष्ट्रात की आम्हाला पर्यटन तालुका करायला पाहिजे. पर्यटन तालुक्याचा मी जनक आहे, कारण हे मांडणारा मी पहिला माणूस. आज या ठिकाणी बिबट सफारी सुद्धा मांडणारा मी पहिला माणूस. हे का मांडलं तर आपल्याकडे काय साधन संपत्ती आहे याचा विचार आपण केला. या साधन संपत्तीला टिकवणं हे माझ्यानंतरच्या आमदारांचं आद्य कर्तव्य होतं. त्यांनी दाखवावं की या 3 वर्षामध्ये त्यांनी बिबटचा ब लिहून एक कागद तुम्ही महाराष्ट्र शासनाला दिला का, पर्यटन खात्याला दिला का, वन खात्याला दिला का?
3 वर्ष झोपा काढल्या, काहीच काम नाही. ज्या वेळेला जन आंदोलन उभं राहिलं, लक्षात आलं की सफारी पळवली गेली बारामतीला. 1-2 कोटी नाही, 60 कोटी रुपये पहिल्या सेशनमध्ये टाकले. आणि अशा वेळेला ज्या वेळेला जनप्रक्षोभ उसळला गेला, आमच्यासारख्या मंडळीने ज्या वेळेला इशारा दिला गेला, वास्तविक इशारा देणं हे आमच्या कुवतीच्या बाहेर आहे. कारण का तर बारीक विचार केला तर मुख्यमंत्री शिवसेनेचे, ज्या पक्षाचे शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, सरकार ठाकरे सरकार आहे, अशा वेळेला आमच्यासारख्या माणसाने जिल्हाभराची लाखोळी घातली जनतेने, अक्षरशः शिव्यांची लाखोळी. ते म्हटले एक वेळेला हा आमचा आमदार बारामतीला नेऊन तुमच्याकडे पोसा, पण आमचा बिबट आम्ही पोसायला समर्थ आहे, म्हणजे बिबट आमचा आहे. अशापेक्षा याच्यापेक्षाही घाणेरड्या पद्धतीने त्याच्यावर टीका झाल्या. काय कारण? झोपा काढले 3 वर्ष आणि आजही त्याने घाणेरड्या खेळ चालू केला आहे. मी प्रशासनाशी रोज बोलतोय, मला हाय लेवलवरून रोजचे 2-5 लोकांचे सतत फोन चालू आहे. त्यांना प्रेशर आहे. शरद सोनवणे बसते, जनमानसांचा रेटा असल्या माणूस खाली बसलाय आणि त्यांची लोक टिंगल्या करतायत. माझ्याशी काय भांडता मूर्खांनो? सोशल मीडियावर वरती प्रशासनाची भांडा ना, आपल्याला लढायचं नाही एकत्र सर्वांना. शरद दादा कुलस्वामी सरस्वती समोर बसले, तिला आतमध्ये जाऊन काहीतरी खाऊन आले असेल. आमच्या रक्तात नाही आहे. मी शिवमावळा आहे, मी लढाई लढून आमदार झालो. मला बापदादाची आमदारकी नाही मिळाली आयुष्यात कधी. आम्हाला बापदादाचा वारसा नाही कधी मिळाला राजकीय. आमच्या पोलादी हिंमत आहे या छातीमध्ये. आणि मी खात्रीने सांगतो, या पाण्यावर मी सरकारशी 30 दिवस लढू शकतो. 30 दिवस नाही लढलो तर शरद सोनवणे माझ्या भिमाजी शेठ सोनवण्याची अवलाद सांगणार नाही तुम्हाला, हे पण आज मी सांगतो टाक्यावर. नाही लढलो तर. पण हे जे म्हणतायत ना, हे कागदोपत्री जे घोडे नाचवत आहेत ना, हे यांची तुम्हाला सांगतो, यांच्या घाणेरड्या प्रवृत्त्या जुन्नरकरांनी सातत्याने यांना डोक्यावर फालतू कामासाठी घेतलेलं आहे. वास्तविक या लोकांनी तालुका मागं नेला अनेक वर्ष, आदिवासी भाग मागं राहिला, तालुका मागं राहिला. माझी 5 वर्ष मिळाली नसतं त्या तालुक्यात काय झालं असतं? हा तालुका आज सुवर्ण उंचीवर आहे, पर्यटन तालुका झाला. या तालुक्याला अष्टविनायकाचे रस्ते आणून प्रदान केले. या तालुक्याच्या आदिवासी भागातला प्रत्येक घरापर्यंत रस्ता न्यायचा 100% आपण काम केलं. आज तुम्हाला मी सांगतो, पर्यटन खात्यावर काम व्हायला पाहिजे होतं. नेमकी सरकार ठाकरे बसलोय, पर्यटन कार्य खात्यावर आदित्य साहेब आहे आणि जुन्नरची शरद सोनवणेची आमदारकी केली. केवढं मोठं दुःख आहे आज हे काम करताना. हे 3-3 वर्ष झोपा करतात. हे जे त्यांनी प्लॅस लावलेत ना, यांनी फक्त पुरवणी सांगितलं त्यांना का तुम्ही आमच्या अंगावर आले साहेब, याच्यातून मार्ग काढा. तर मार्ग काय? तुम्ही पुन्हा प्रस्ताव पाठवा. आणि प्रस्ताव कुठले? नारायणगडाचा प्रस्ताव, खोडदचा, पुन्हा या ठिकाणचा माणिकडोहचा प्रस्ताव, <clears throat> त्यानंतर उंच खडकचा प्रस्ताव आणि आंबेगावांचा. त्यांना असं वाटतं आंबेगावांना सफारी होऊच नाही, कारण का शरद सोनवणेला क्रेडिट जाईल. अरे बाबांनो, क्रेडिट तुम्हाला घ्या, आयुष्यभराचे घ्या, पण माझ्या जुन्नरला खाली बघायला कशाला लावता?